नमस्कार मित्रांनो, M P S C factory या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत Maharashtraतील प्रमुख धरण व जलाशय याविषयी माहिती. कोणतीही परीक्षा असो, हमखास एक ते दोन गुणासाठी यावर प्रश्न विचारले जातात. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, कोयना धरण. कोयना धरण हे भारतातील Maharashtraतील सर्वात मोठ्या धरणापैकी एक धरण आहे. हे कोयना नदीवर बांधलेले एक कॉन्क्रीट धरण आहे, जे महाबळेश्वर सह्याद्री पर्वतरांगेतील एक हिल स्टेशनमध्ये उगम पावलेले आहे. धरणाचा मुख्य हेतू जलविद्युत आहे, तसेच शेजारच्या भागात काही सिंचनसह पाणीपुरवठा करणे. आज कोयना जलविद्युत प्रकल्प हा भारतातील सर्वात मोठा पूर्ण झालेला जलविद्युत प्रकल्प आहे. नंबर दोन, तोतलाडोह धरण. नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्याजवळील पेंच नदीवर हे धरण बांधण्यात आलेले आहे. एकोणीसशे एकोणनव्वद पूर्वी या धरणाचे बांधकाम करण्यात आले. धरणाची पाणी पुरवठा क्षमता सुमारे त्रेचाळीस पॉईंट त्र्याऐंशी टी एम सी आहे. हे धरण सुमारे एकशे साठ मेगावॅट वीज तयार करत आहे. तोतलाडोह हे धरण Maharashtra व मध्य प्रदेश सीमेवर वसलेले आहे. नंबर तीन, पानशेत धरण. पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्यातील आंबी या मुठेच्या उपनदीवरील व खडकवासला प्रकल्पातील एक मुख्य धरण. ते पुण्याच्या नैऋत्येस सुमारे चाळीस किलोमीटर लांब असून पुणे शहराला व जिल्ह्यातील शेतीला तेथूनच पाणी पुरवठा केला जातो. नंबर चार, वरसगाव धरण. वरसगाव धरणाला वीर बाजी पासलकर जलाशय धरण देखील म्हटले जाते. पानशेत धरणाच्या अगदी जवळच हे धरण आहे. एकोणीसशे त्र्याण्णव साली या धरणाचे काम पूर्ण झाले. मुसी या मुठा नदीच्या उपनदी असणाऱ्या नदीवर या धरणाचे बांधकाम आहे. नंबर पाच, जायकवाडी. जायकवाडी धरण पैठण तालुक्यातील जायकवाडी गावाच्या ठिकाणी गोदावरी नदीवर मातीचे धरण आहे. कठोर प्रकल्प हा Maharashtraतील सर्वात मोठा सिंचन प्रकल्प आहे. हा बहुउद्देशीय प्रकल्प आहे. या पाण्याचा प्रामुख्याने राज्यातील दुष्काळग्रस्त मराठवाडा भागातील शेती जमिनीवर सिंचनासाठी उपयोग केला जातो. नंबर सहा, चांदोली धरण. सह्याद्रीच्या पूर्व पर्वतरांगेत असलेल्या आशिया खंडातील क्रमांक दोनचे मातीचे धरण म्हणून चांदोली धरणाचे नाव येते. वारणा नदीवर असलेल्या वारणा म्हणून हे धरण प्रसिद्ध आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवपासून आठ मेगावॅट क्षमतेची दोन जनित्रे एकूण सोळा मेगावॅट वीज निर्मिती करतात. म्हणून चांदोली धरण हा पाण्याचा अमूल्य ठेवा आहे. रा नंबर सात, राधानगरी धरण. राजर्षी शाहू महाराजांनी शंभर वर्षापूर्वी सिंचनाचं महत्त्व ओळखून त्या कामाला सर्वाधिक प्राधान्य दिलं. राधानगरी म्हणजे या प्रयत्नाच्या मालिकेतील मुकुटमणी आहे. एका छोट्याशा संस्थानाची बचतीमधून इसवी सन एकोणीसशे सातमध्ये शाहू महाराजांनी राधानगरी या धरणाच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी धरणाची योजना पुढे आणली. नऊ फेब्रुवारी एकोणीसशे आठला गाव नव्याने वसवून त्या गावाचे नाव राधानगरी ठेवण्यात आले. Maharashtraतील एक अतिशय भक्कम धरण म्हणून राधानगरी म्हणून ओळखले जाते.